अरे बोला. सुधी आहे. हॅलो, बोला बोला. नाव काय म्हणले? डॉक्युमेंट चालू आहे. ट्रेनिंग सेंटर कोणतं आहे मित्रा तुझं? दोन पाच भारी आहे. दोन टॉप, दोन पाच पण भारी आहे, दोन सात पण लय भारी आहे. काही अडचण आहे का डॉक्युमेंटला? काय सगळं ओके चालू आहे मित्रा? डॉक्युमेंट वगैरे ओके? खूप आरामशी निघून जाते पंचेचाळीस दिवस. लास्ट दहा दिवस जरा ताण होतो. होईल मित्रा, पेमेंट वाढ होईल. आत्ताच एक आत्ताच पेमेंट वाढ झाली, आता ह्या वर्षी होईल.
किती जण ट्रेनिंग सेंटरला आहेत आता? सव्वीस जण लाईव्ह बघतात. सर्वांनी एक एक लाईक करा मित्रांनो. ट्रेनिंग सेंटरला काही अडचणी असले तर नक्कीच सांगा मला. डॉक्युमेंट पूर्ण झालेले आहेत का मित्र? जास्त दिवस जास्त दिवस अबसेंट होतो. एकशे पन्नासच्या आसपास आहे. अबसेंट म्हणजे ड्युटीवर ड्युटीवर अबसेंट होता का? जास्त दिवस तरी किती? अरे बाप, तुला ऑफिसला भेट द्यावं लागेल. काय तुझी जी अडचण वगैरे लेखीमध्ये त्यांना द्यावं लागेल तुला. मग ते विचार करतील तुझा. काय बोलले ते? अजून निर्णय बाकी आहे. मित्रांनो, नेटवर्कचा प्रॉब्लेम होता, ऑटोमॅटिक ऑफलाईन गेलो होतो आता मी. नेटवर्कचा लई प्रॉब्लेम आहे मला इथं. अजून निर्णय बाकी आहे. होईल मित्रा, घेतील तुला डबल. शंभर टक्के काम वापस घेणार तुला. This is message is message. ट्रेनिंगला गेलेले किती विद्यार्थी आहेत सध्या लाईव्ह बघणारे आपले?
मित्रा ट्रेनिंग करून घ्या ते. ट्रेनिंग झाल्याच नंतर एक महिन्यानंतर तुम्हाला बोलवतील. ट्रेनिंगमध्ये लय मज्जा येते, पण काही म्हणा तुम्ही, पंचेचाळीस दिवस असे भारी राव. हा क्षण कधी मिस नाही करायला पाहिजे आणि ट्रेनिंगमध्ये पुरेपूर एन्जॉय घेता आला पाहिजे. ट्रेनिंग कितीतरी हार्ड जरी असली ना, त्याच्यामध्ये मजा घेता आली पाहिजे, माहिती आहे. काही काही असे घालमट आहे ना, मी आजारी पडलो, मी असं झालं, ती मजा नाही आहे. ट्रेनिंगमध्ये ट्रेनिंग करून मजा आली पाहिजे, करता आली पाहिजे. हा Police भरती तर सुटणार आहे. अरे तुझं ग्राउंड होईल ना रे भाऊ मित्रा, एक महिना तुझं ग्राउंड परफेक्ट होईल तिथं. तिथं फोकस एकच करायचं तुझं तिथं, तू प्रॉपर रनिंग करायची तिथं. आणि अभ्यासात तुला टाइम थोडा कमी भेटेल. तू फक्त एक प्रश्नपत्रिका सोड तिथं, दुसरं काही नको करू. दुसरं कोण जी के नको असू, गणित नको करू, काहीच नको करू. फक्त एक डेली एक प्रश्नपत्रिका सोडव, एक घंटा तर भेटन तुला. ट्रेनिंग झाली, पेमेंट किती मिळेल? वीस एकवीस मित्रा. हो, ग्राउंड होईल शंभर टक्के. उलट परफेक्ट होईल तुझं ग्राउंड मित्रा, कारण की तुला तिथं अभ्यासाला वेळ भेटणार नाही मला माहिती आहे. पण तुला नाही का अर्धा एक तास तुला भेटन दुपारी, त्यामध्ये तू एक प्रश्नपत्रिका जर सोडली ना तरी तुझं ओके काम होईल जाईल. तुझं ग्राउंड पण चालू राहील आणि पेपर पण. सर आज नाही गेलो तर उद्या लेट. हा चालन चालन मित्र. चाललोय. हो शंभर टक्के घेणार. मग एक दिवस लेट झाला ना काही अडचण नाहीये, पण तुम्ही जावा, ट्रेनिंग मिस नका करू.
Okay sir, thank you, welcome मित्र. आणि डॉक्युमेंट पूर्ण घेऊन जा. एक तर लेट चाललास, वरून डॉक्युमेंट घेऊन नाही गेला ना, बोलतील उगाच. त्यामुळे पूर्ण डॉक्युमेंट घेऊन जा. काही समजलं ना तर आपल्या इंस्टाग्रामला मला मेसेज कर मित्रा, तुला मी सांगतो तिथं. ओके सर, ओके मित्रा. पेमेंट वाढ पण होईल, तुम्हाला जॉईनिंग पण भेटेल. फायनान्शियल प्रॉब्लेम, ठीक आहे ठीक आहे मित्र, चालेल. उद्या शंभर टक्के जा आपण. डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे मी इंस्टाग्राम I D. आपल्या कोणत्याही व्हिडिओ जर बघितला ना तू, त्याच्या खाली दिलेली आहे मी इंस्टाग्रामची I D. ते आणि खूप जणांचा प्रश्न होता तुमची ड्युटी. मी वडील एक्सपायर झाल्यापासून थोडं ऑफ घेतलेलं आहे, म्हणजे कारण की घरी बघायला कोणी नव्हतं म्हणून. मित्रांनो, ट्रेनिंग मिस करू नका. तुम्हाला आता सुद्धा सांगतो मी, ट्रेनिंग मिस करू नका, ट्रेनिंग पूर्ण करून घ्या. मित्रांनो, M S F duty खूप चांगली आहे. महाराष्ट्र सुरक्षा बल एक खूप चांगली संधी आहे. आणि हे बघा, बाहेर जर कामं करायची म्हणले ना, आपण भरती करणारे पोरं आहेत. एक तर आपल्याला एक कंपनी बघावं लागेल, नाहीतर गावाकडे जाऊन शेती करावं लागेल. जर गावाकडे गेलो तरी लोक नाव ठेवणार, एवढा दिवस काय केलं. म्हणून मित्रा, जे भेटतंय ना त्यात ते सोडू नको, ते करत करत तू Police भरती कर. आता गाव मला माहिती आहे कसं बोलतो गावातले लोक.
मी ह्या गोष्टीमधून आलेलो आहे मित्र. सध्या टाइम फक्त फोकस भरतीवर करायचा. अभ्यास ग्राउंड, अभ्यास ग्राउंड, अभ्यास ग्राउंड. जास्त मोबाईलच्या नादी लागू नका. मोबाईल फक्त क्लास, ऑनलाईन क्लास वगैरे त्यासाठीच यूज करा. उगाच लॅबला बसलाय आणि बघतोय रील्स, याला अर्थ नाहीये. मित्रांनो आता धन्यवाद मित्र. आपल्याकडून जर दोन गोष्टी जर चांगल्या भेटत असेल पुढच्या तर सांगायला काही हरकत नाही असं मला वाटतं. मी सुद्धा डबल एम एस एफ आता जॉईन करणार आहे. माझं सुद्धा म्हणजे सगळं सुरळीत झालेलं आहे आता. Police भरतीला ग्राउंड लय महत्वाचं आहे मित्र. लेखीमध्ये दोन मार्क वाढत नाही, पण इकडं ग्राउंडमध्ये जर वाढलेलं असते ना तर लेखी पेपरला सपोर्ट भेटतो. जेवढे विद्यार्थी ट्रेनिंगसाठी जाणार आहेत ना त्यांनी मन लावून ट्रेनिंग करा, कारण की सोळाशे मीटरला तुम्हाला फायदा होणार आहे. तुम्ही आता सध्या कुठून म्हणजे बघताय लाईव्ह सर्वजण? माझ्या YouTube चॅनलला दीड दोन वर्ष झाले मित्रांनो. अजून मी व्हिडिओ टाकतो नुसतं, पण चॅनल अजून काय म्हणते ते जे इन्कम सोर्स असं अजून ते चालू झालं नाही मला युट्यूबचं. ट्रेनिंग आहे, मी सोलापूरचा आहे, जाऊ का ट्रेनिंग? जाणार भाऊ, सोलापूरचा असल्यावर काय झालं?
शंभर टक्के जा मित्रा. मी पुणे. पुणे कारागर. हे जेवढे बोललेले मित्रा सर्वजण वेटिंगवालेच आहेत. तू M S F join कर. मी नाशिक. नाशिक म्हणल्यावर तू अहमदनगरहून गेला असेल. ट्रेननी गेलाय का मित्रा? नवीन मुलं कधी बोलवते ट्रेनिंगला? आत्ताच एक बॅच बोलवली, आता तुम्हाला पुढच्या वेळेस बोलवणार ट्रेनिंगसाठी. हे ट्रेनिंग झाल्याच्या नंतर तुम्हाला बोलवतील ट्रेनिंगसाठी. आपल्या YouTube चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. माझं YouTube channel अजून मॉनिटाईज झालेलं नाहीये, तरी मी व्हिडिओ अपलोड करतो मित्रांनो. मला कुठल्याही ह्याच्यातून सध्या लाभ नाहीये, दीड वर्ष झाले. हा, ते थोडा टाइम लागेल राहते. जिल्हा न्यायालय अजून मंजूर नाही झालेलं ते, पण शंभर टक्के येणार मित्र ते. सर्वजण लाईकला व्हिडिओला लाईक आणि व्हिडिओ पूर्ण बघत चला. माझं शंभर टक्के घेतील मित्रा. तुला ह्याच्या आधी मेसेज आला नव्हता का सोनूने?
मग तुला नेक्स्ट बॅचला तरी मेसेज येईल. आणि सोनू नाही प्रॉपर कुठे लाईक तुला जर शक्य झालं तर ऑफिसला तू जाऊन ये मुंबईला. नाही, तुला शक्य झालं तर तू ऑफिसला जाऊन ये सोनू. नाशिक मालेगाव तुला जमलं तू खरंच जाऊन ये. हो मित्र, शंभर टक्के. अजून काही काही अडचणी असेल तर विचारा मित्रांनो. चला मित्रांनो, येतो मी. जय हिंद. आणि व्हिडिओ पूर्ण बघत चला मित्रांनो एक, आणि जेवढं आहे तेवढं व्हिडिओ पूर्ण बघा, शंभर टक्के बघा, पूर्ण वॉच वॉच करत जा व्हिडिओला. तुमचे दोन मिनिटाच्या वेळेमुळं माझं नाही का थोडा फायदा होईल मित्रांनो, माझं चॅनल मॉनिटाईज होईल. थोडा सपोर्ट करीत चला मित्रांनो, मला पण मोटिवेट भेटलं पाहिजे की मी काहीतरी काम करतोय, मला त्याचं काहीतरी फळ भेटतंय. जय हिंद मित्रांनो.